दिवशी तुझ्या आईचं आणि त्या मोठ्या आईचं लय भांडण झालं होतं तिथले. सांगत जा ना दोन गोष्टी त्या माईले समजावून.
मी त्याच्या मधात पडतच नाही रोशन, आईच्या आणि मोठ्या आईच्या मधात पडतच नाही. आणि अगर मी बोलली गेली आणि तुझी आई राहते, सर्व बाहेर राहते, पहिलेच तर म्हणते शीतली फोनवर बोलत राहते, फोनवर बोलत राहते. आ आणि तुझी आई नाही का मग माया राग करन, मग झालं मग आपलं लग्न तर होतच नाही मग.
तसं किसं काही नाही आहे. माई आई काय राग करते हो तुझ्याला? कधी कधी तर तुझे नाव घेते हो माई अरे आई. म्हणते ते पोरगी म्हणते पाच वाजतापासून उठते म्हणते, कामं धामं करते म्हणते, माय नाही करत लागीच म्हणते. मग अशी म्हणते ना माई आई तुले.
कामाचं जाऊ दे, ते तर साऱ्याच पोरी करते म्हणा, पण ते जाऊ दे. का रे रोशन, आपल्या गावात तर मायाविषयी सगळ्यालाच माहीत आहे. आता आम्ही लहान लहान होतो, आम्हाला एवढं काही माहीत नाही आहे. आणि ते शेवटी झाली तर माझी आईच झाली. किती काही नाही म्हटलं तर आम्हाला जगवलं तिनं, लाईनाचं मोठं केलं माय बाबानं होते तर. हां किती कष्ट केले माझ्या आईनं, तरी पण माझ्या आईविषयी लोक काही वाईटच समजते, वाईटच हे करते. ते तिचं काही असो मला नाही माहीत का आहे का नाही, आम्ही तर लहान लहान होतो. मग उद्या चालून जर त्या घरच्या लोकांना म्हणलं का ते पोरगी तिची आई अशी आहे आणि तिची आई तशी आहे, तर तुम्हाला सोडून देशील का रे मग रोशन?
कशी पागल्यासारखी बोलतो शीतल तू. ते काही कारण झालं का तुले सोडायचं काही पण? आणि मला काय पहिले माहीत नव्हतं का त्यावर प्रेम करायचे पहिले काही माहीत नव्हतं मला? हा, तरी पण केलं ना. माईले आणि बाबाले कसं समजावायचं काय समजावायचं ते नंतर. आपलं सध्याच काही आहे नाही ना थांबणं. आता राहिलेच किती दोन तीन महिने. नाही ऐकले ना माझ्या घरचे लोक, तो वाला प्रश्न येणारच आहे म्हणा. त्या अं, पूर्ण ते आईचं हे ते पहिलेच माय बाबा नाही का ते आईले अं, पसंत नाही करत, माई आई बी नाही करत, तर तो प्रश्न येणारच आहे आपल्या मनात. पण तू टेन्शन नको घेऊ ना. हे आता किती क- हे राहिले महिने, बस हे झालं का मी इथं राहतच नाही ना, मी जातो मग कंपनी बाहेर आणि मग करतो ना त्यासोबत लग्न.
अरे रोशन्या, असं कसं म्हणून राहिला तू? आता एवढे लोक मायले म्हणते तरी पण मायावाला मन दुखतेस ना माई आई. मग रक्ताचं नातं होय, माई आई होय ते. आम्हाला काय कष्ट केले तिनं तिचं तिले माहीत, आणि आम्ही बी पाहून राहिलो तिचे कष्ट किती केले किती नाही तर आम्हाला जगवायच्या वेळेस. तशी तू ये आई बाबा आहे, तुले कष्ट केलेस असं ना जगवायच्या वेळेस, तसं थोडी म्हणल्यानं जमते.
एवढा विचार नको करू. कोणाचे मायबाप असे लगेचच हो म्हणत असते का? हा चांगलंही असलं वाईटही असलं पोरगं पोरगी तरी पण काही विरोध असतेच. लव्ह मॅरेजले कोणते मायबाप मनानं स्वीकार करते?
मला खरंच सोडून नाही देशील ना रोशन? काय बा, मी तुझ्यावर लय प्रेम करतो रोशन, खरंच मला सोडून नको देऊ तू. हां तर तुनं जर मला सोडलं ना ते आई बाबाच्या मतानं ऐकून, तर मी मायवाला जीवाचं काही करून टाकीन, लक्षात ठेव तू. हां तू जर काही केलं गेलं तर मला सोडून दिलं तर. आई हो, केवढ्या जोरात मारलं तू मला रोशन्या.
म्हणशील का मग आता अशी म्हणशील का याच्यानंतर म्हणशील का तू असं?
मला भेव लागते, मला असं वाटते का तू मला सोडून देशील. ते आईच्या बाबाच्या मतानं ऐकून एक तर मायले तू या घरचे कोणतेच पसंत करत नाही आणि मला बी नाही करत जास्त पसंत, म्हणून मला असं वाटते मुश्किलच आहे आपलं लग्न होणं.
रडतं काय लिहू तू? माझ्यावर विश्वास नाही आहे का तुझ्याला? हा रडतं काय रडून काय राहिली? मी आहो ना एवढा मोठा. माईले बाबाले कसं काय करायचं मी पाहतो मी. तू टेन्शन नको घेऊ. तू या फक्त माझ्यावर विश्वास ठेव. त्या माझ्यावर विश्वास नाही का?
त्यावर विश्वास आहे म्हणून ते इथपर्यंत त्यासोबत आहे ना मी आतापर्यंत. तरी पण मला भेव लागते, माय बाबा बी नाही आहे, काही नाही आहे.
लढणं बंद करते बाबा नाही म्हणून काय झालं? मी हाव ना आता तुझ्यासोबत. हा तुले कुठंच कधीच सोडणार नाही मी, काही झालं तरी चालन तुले सोडणार नाही मी. आणि ह्यो विचार ना तू डोक्यातून काढून घे. हा बिनफालतू नको हे करत जाऊ. तुले चांगल्यासाठी बोलावलं इथं भेटाले आणि तू लढणं भडणं बंद कर बरं ते लढणं भडणं. हो ना तर काय बिनफालतू. तुले माझ्यावर विश्वास नाही वाटते. तुले म्हटलं ना मी का मी काही हो तुले सोडणार नाही कधीच.
खरंच नाही सोडणार ना तू रोजने मला, खरंच नाही सोडणार ना?
मी नाही सोडत तुले, माय तुझ्यावर लय प्रेम आहे शितले, मी तुला कसं काय सोडणार आहे? लढणं बंद करते, लढणं बंद कर बरं, चांगली नाही दिसत तू लढली तर. बंद कर लढणं.
पैसे आहे ना तिकडं, काढ हात काढ लवकर. लढणं बंद कर, लढणं बंद कर करते आणि मारते. चाल बरं, लय वेळ झाला अजून, लय वेळचं इथं हवा आपण बसून, अजून कोण पाहिलं गेलं ना बस झालं मग. चल घरी.
हो जाऊ ना, थांब ना पाच दहा मिनिटं तर थांब. इकडे तुला एक गोष्ट सांगतो मी.
<laughs> ती गोष्ट ऐकलीच नाही का मी आतापर्यंत? गोष्टीच ऐकत आली तुझ्याले. राहू दे, मला माहित आहे तुझी स्टाईल गोष्ट सांगायची काय होय ना काय नाही तर.
<laughs> माहित आहे मग तुला इकडे, मग इकडे एक गोष्ट सांगतो मी तुला, इकडे खाणार सांगतो हा इकडे. <laughs>
<laughs> अवंता आली का ना गावावरून अंता? आली जी, आली जी. कौसुबाई होय का? थांबा आली, थांबा थांबा. थांबा बाई, ये ना जी, बस ना. वावरात नाही गेले वाटते तुम्ही? नाही आम्ही गेलती ना अंता वावरात हो. साडेतीन वाजताच वेचून झालं त्याचं वाला वावर का त्या शिरपतचं. आलो बाई घरी अन ते पोरग दिसलं मला तिकडं, तर मी म्हटलं का रे ती आई आली का? तर हो म्हणे. म्हणून चल बा म्हटलं अंतीला भेटून येतो. बसा ना बसा बसा. आताच आली मी अन झाला असं एक दीड घंटा. भांडे घासले. अहो लय आवा आवा होता घरात, मग झाडझूड केली, भांडे घासले, माय कपडे आता उद्या सकाळी धुईन मी, आता काही धुत नाही. मग साफसफाई केली बाई, आतापर्यंत करतच होती. मग थोडशा बसू द्या मध्ये. माय खाली कोण बसली हो? वर तर बस ना अंता, काऊन मला वर तर बसायला लावलं आणि तू खालीच बसली माय. बसा ना बसा, मी खालीच बसतो, बसा वर तर. काय झालं होतं त्या भाषाला एवढ्या घाई घाईत गेली तू रातच्या रातून? काय झालं? बरं गिरं आहे का? माय कायचं काही न कायचं काही व बदमाश पोट्ट आहे माय भावाचं. ट्रॅफिक पोलीस वाल्यालेच मारलं म्हणते त्यानं, जैलात होतं ते पोट्ट. मग पाय बर बाई, माय भाऊ एवढा सर्व्हिसवाला आ, आणि पोट्ट पाय व किती बदमाश निघालं पोट्ट वानाचं. आ नालायक, लय झाडली त्याची. मी म्हणलं माय भाऊ म्हटलं एवढे पैसे कमावते आणि तुमच्यासाठी कष्ट करते म्हटलं, आणि तू काहून असा करतो रे म्हणलं, बापाले कोणतं तरी सुख देत जाणं म्हटलं, हे असं तुझे वागणं बरोबर आहे का म्हणलं. आणि भाऊले म्हटलं माझ्या दादाले याला काढून दे म्हटलं घराच्या बाहेर, पैसे कमवशे कमवा लागते तर समजन म्हटलं त्याले, बिलकुल पैसे देत नको देत जाऊ म्हटलं. आमाय बाई व लयच बदमाश आहे हो मग त्या भाषात. आमाय काही विचारू नका कौसुबाई, लय बदमाश आहे पोट्टा. आहेस किती वर्षाचं? बावीस वर्षाचं. मायच्या लाडान सारं वाया गेलं. त्याले म्हटलं एकही रुपया देऊ नको म्हटलं दादा, याले घराच्या बाहेर काढून देऊ म्हटलं, बाहेर राहीन तर समजन म्हटलं त्याले म्हटलं. आणि याले म्हटलं का नाही पोलीस स्टेशन मधून आणूही नको म्हटलं वापेस म्हटलं. हा सोडू दे म्हटलं तिथं दोन चार दिवस म्हणलं.
मग आणलं नाही का त्याले? मग सोडून नाही आणलं? ठेवलं ना तीन दिवस ठेवलं माझ्या भावानं तीन दिवस पोलीस स्टेशनमध्ये. मग काय करत अजूनही ठेवतो म्हणे बाई म्हणे. ते माई वहिनी वहिनी लढे मार लढे ना भडे ना असं तसं मले म्हणे सांगा म्हणे तुमच्या भावाले समजून. लय बोलली तिले. मी म्हणलं तुम्हाला लेकराले वळण नाही लावलं तुम्ही काही नाही आणि असे बारबण लेकरं करून ठेवले म्हटलं. आणि आता काही लय लढता म्हटलं, एखाद्या वेळेस तुम्हाला मारण ना म्हणलं तो. मग बाई काय म्हणे हो मग ती वहिनी हो <laughs> काय म्हणत चुपचापच होती. माय लगेच भाषी चांगली आहे व बिचारी, इंजिनिअरिंग करून राहिली माय भाषी चांगली आहे. पाहिजा म्हणे एखादी पोरगा गिरगा म्हणे तिच्यासाठी. आता ते सर्व्हिसवाल्याला दे न बाई, ते काय रे आपल्याला इकडं देते, नाही तर रावल्याला मागून घेतली असती माझ्या भावाची पोरगी. पण आता ते पट्टी करणार नाही, हे पट्ट नाही करत, याला आवडत नाही ते मायावाल्या भाव भावाची पोरगी. आपली प्रिया, प्रिया नाव आहे तिचं. कधी बाई बरं आहे, पसंत नाही आहे तर दोघायला बी. मग आपसात करण्यापेक्षा ते दूरचंच बरं आहे. हो म्हणून मी नाही नाही म्हणलं. आणि माझ्या भाऊही नाही देत म्हणा या पोट्ट्याले रावलेले, हे पोट्ट तमसेलाही नाव रावले. मग त्या दिवशी लय भांडण झालं आपल्या गावातही बी. मग इथं शकुनीबाईचं नलूचं खूपच भांडण झालं बाई, त्याचं मागचं पुढचं सर्व काढलं बाई शकुनीबाईनं. आणि तिनं नलू नाही, नलू काही कमी बोलणार नाही आहे. आमाय कधी हो? अरे बापा, नलूचं ना शकुनीबाई तर त्या तर बोलतही नाही व एकमेकीसोबत हो. आणि त्याचं कसं काय भांडण झालं आणि कायच्यासाठी व? ते नली बदमासवानाची नलीच बोलते ना व. ते शकुनीबाईकडून कुठं बोलणं होते हो जास्त. हा ते दंपूस दंपूसच होते बाई ते बाई म्हातारी बाई, आता ते झाली ना म्हातारी मायस व्हायची असं ना ते बी आता. मग आणि हे नली मार अंगावर जाय तिच्या गंगीच्या, गंगीन लावली होती चुगली. मग असं म्हणलं तसं म्हणलं तसं म्हणलं, मीनं काय केलं आणि मीनं काय केलं, आम्हाला कोणाचा सहारा नाही, मी मायल पुरीले जगवलं आणि असं झालं आणि तसं झालं, मार बडबड करेन मार बोलेन माय श्रीवा दे बाई त्या शकुनी बाईले. अरे देवा, माहीत आहे ना म्हणा कशी राहिली आणि कशी नाही तर. लहान लहान पोरी होत्या म्हणून बरं झालं हिचंवालं. आ कोणाला ऐके हो हे? एवढ्या भासऱ्याला नाही ऐकले ते, शंकर भाऊले नाही ऐके, पुतण्याले नाही ऐके, जाऊले नाही ऐके. जिथं पाहिला आपलाच तमाशा, जिथं पाहिला आपलाच तमाशा त्या रव्यासोबत आहे का नाही? बरं झालं तो रव्या बायकोला घेऊन तिच्यावाल्या गे गेला बाई गावात, त्या तिच्या बायकोच्या गावात, नाही तर त्याची जिंदगी खराब झाली असती आणि हिची जिंदगी खराब झाली असती. नाही नाही लय वाचला बाई तो. मग कमी मारे होतो रव्या बायकोले. मग हिच्या राग्यावर या नरुलच्या राग्यावर हिच्यासोबत होतं नाही का त्याचं, हे भडकवून दे आणि तो घरी जाऊन दारू पिऊन बायकोले मारे मग, आणि ते दे मग ह्या नलीले शिवा शिवा द्यायले किती शिवा दे व. हिचंही कुठं भलं झालं व नलूचं. नवरा होता तो आला आपला देवानंद भाऊ, तर चांगला सोनं नाणं टणकी टुनकी होती बाई, कमी अंगात होती का व, लहान लहान पोरी होत्या, किती करे व सोनं नाणं काम किती करे ते देवानंद भाऊ. आ त्याच्या राजात किती चांगली होती बाई हे, चोपडा चोपडा चेहरा हिचा आणि अंगा पायात मस्त. आणि जसा मेला न मेला बस झालं हिचं, झाली बारीकी हे बारकी बारकी मारा आणि सारं सोनंही गेलं त्याच्या मांग, त्या रव्याच्या मांग मार दिलं ना येन हिनं, पोरीचं भलं केलं पोरीचं भलं केलं, सारं नवऱ्याचं सोनं त्याच्या शेच्यात नेऊन टाकलं ही नाही बी त्या रव्याच्या ह्याच्यात.
मग तेच तर आहे ना, म्हणून तर भांडणं होईना यायचे वाले जावा जावायचे ना. तो भासरा काऊन बोले ते शंकर भाऊ त्याच्यासाठी ना. बरोबर आहे ना बाई, भावाची बायको हे असं तसं दिसल्यावर बोलणारच नाही तो, होत नाही बोले. मग मग त्याच्यावरच केस लावली होती नाही ना नलीनं, म्हणून तर बोलत नाही होते आता. काय बोलन व आ बोलाले हिनं सारं गाजून ठेवलं होतं त्या रव्यासोबत ना, आणि तिले मारलं होतं नलीले त्या रव्यानं. मारलं नाही तर काय, ते बरं झालं का त्याच्या बायकोच्या इकडले नातेवाईक आले आणि त्याले घेऊन गेले बायकोसोबत, म्हणून तो आता तिकडं गेला. आणि आता हिच्या पोरी मोठ्या मोठ्या झाल्या आणि लग्नही झाले, आता थोडीशी बरी आहे, तरी इतरनं चालूच राहते बाई तिचं वा- वावरवाल्यासोबत आताच राहते वावरवाल्याकडे हे नली पात्र आले. <laughs> अहो, एक वेळा नलीसोबत गेली होती मी तर कानी निंदालेत गेली होती एक वर्षी, तर तिच्यासोबतच्या बाया नाही का तिकडल्या येटायातल्या, त्या बाया सांगे बाई ह्या अण्णासोबतच आहे म्हणे, तो प- प- लाल टोपीवाला नाही का त्याच्यासोबतच आहे म्हणे बाई, आपल्या इकडल्या बायाले काही माहीत नाही. हा ते म्हणे बाई, मी म्हटलं असू दे बाप्पा, मला काही करावं लागते असं नाही बी, काही सांगता नाही येत. आता शे शकुनी बाईची ननद गोदाबाई ते बोंबलेस ना बाई मराच्या पहिले, इनच मारलं इनच मारलं म्हणे नवऱ्याले. हा यावाल्या नलून नलूनच मारलं म्हणे नवऱ्याले, मार झोपीच्या गोळ्या दे म्हणे त्याले, हे दे म्हणे, भाजी अलग ठेवे म्हणे त्याची वाली, पोरीले अलग दे म्हणे आणि त्याची भाजी अलग ठेवे म्हणे, असे म्हणते ना बाई. आता खरं आहे का खोटं आहे? नाही व अंत मला नाही वाटत बाई नवऱ्याला कशी काय मारण होते. हा चांगला होता ना नवरा तो देवाना, किती चांगला पाहिजे नलूले, आणि हे बी चांगली पाहिजे ना, जेवण खावण सर्वच करे, अजी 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 अजीच करत राहे ना ते. मग मला नाही वाटत बाई मारलं म्हणून. तर बाई बोंबलत फिरे ना व, म्हणून म्हणत आहे बाई मी. माय गोदाबाईचं काय ऐकतो तू? गोदाबाई मरता खेपी नाही का, तिच्या डोक्यात फरक पडला होता बिचारे. मग ते स्वतःच तर दुसऱ्या जवळचं काय नाही, अहो सख्या भासाच्या सुने जवळचं ह्या छाया जवळचं काय नाही, मग मला करणीच केली करणीच केली करत जाय, मग खायच नाही ते, तिच्या डोक्यात फरक पडला होता गोदाबाईच्या. हो ते की बरोबर आहे म्हणा, गोदाबाई झाली गेली होती थोडीशी पागलसारखीच करे ते, काही बी बडबड करे, मला कोणी काही क- हे केलं का, आणि पाणी बी पे नाही बाई कोणाच्या घरचं, आणि खाई बी नाही बाई, झाली गेली होती तिच्या नातानं नेलं म्हणून बरं झालं बाई तिले. आ नाही तर काय, खरंच पागल गिगल झाली होती. तेच म्हणे मात्र हिनं नवऱ्याले मारलं, हिची भाजी अलग ठेवे, नवऱ्याची भाजी अलग ठेवे म्हणत जाय, पोरीले वेगळं दे म्हणत जाय जेवाले, अ, तेच म्हणे बाई गोदाबाई. नाही नाही, मला नाही वाटत बाई देवानंदले मारलं असं म्हणून नलीनं. कायले मारण होते, तिच्या लहान लहान पोरी होत्या, लहान लहान असतानाच मेला तो देवाना, आणि कायले मारण होते लहान लहान पोरी असताना नवऱ्याले बिनफालतू काही बोमलते. हा आता ते त्या रव्यासोबत होतं तर लोकायले चान्स भेटला बाई म्हणाले बायाले. आता तिनं काढले बाई, तसं पाहतो म्हटलं तर दिवस काढले नाही का तिनं, लहान लहान पोरीले घेऊन तर राहिली बाई ते, असं जाऊ दे, होती तर होती आता.
हो ते बी आहे म्हणा, पोरीचं गी केलं गेलं तिनं केलं गेलं, पण मात्र स्वतःची बरबादी करून ठेवली. मग नवऱ्याने किती सारं सोनं नाणं तिच्या अंगावर, आपल्या जवळ नव्हतं माय, मग तिच्याजवळ सगळ्यात जास्त सोनं होतं आपल्या बायापेक्षा. मग ते सात घंटी काय कोणती घंटी बाई, सात पात्याचं ते कानातले काय नंगटी काय न गोप काय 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 करून दिलं बाई त्या देवानंदनं. मग किती करून दिलं तर कामाला जाईना चांगला देवानंद भाऊ, ते किती केलं होतं सर्व घातलं त्या रव्याच्या याच्यात. पोरीचं काहीच नाही ठेवलं, पोरीचं सारं नुकसान करून ठेवलं हिनं नवलून. म्हणूनच भांडणं होय त्याचे वाले. मग ते शंकर भाऊ म्हणे ना, इले न लिले माझ्या भावाचा पूर्णचा पूर्ण पैसा तू म्हणे लोकांच्या याच्यात नेऊन टाकला म्हणे, असा म्हणे ना तो शंकर भाऊ. मग भांडण नाही करून तर काय करणार आहे, त्याला दिशे नाही का? आ एवढा कष्ट करून माझ्या भावानं पैसा कमवला, सोनं नाणं केलं आणि हिनं दुसऱ्याच्या याच्यात टाकलं बा, म्हणणार नाही का होते? ते शंकर भाऊचं सर्व बरोबर होतं. आ कौसुबाई त्याचं काही चुकलं नव्हतं, पण ते दारू पिऊन म्हणे ना व, दारू पिऊन शिवा दे, दारू पिऊन म्हणे, तर सर्वेले असं वाटे का त्याचंच गलत आहे, तेच चुकीचे आहे खरं. <laughs> हे नलीचं अलगच होतं पण आहे ना, बाया करते बाहेर लपडे लुपडे तर पैसे कमावते बाई, लेकरायचं भलं करते नी ना आपल्या लेकरायचं सारं नुकसान करून ठेवलं, सर्व घरातला पैसा बंदा त्या रव्याच्या याच्यात टाकून दिला बाई हिनं. मग म्हणून ते चिडे. जाऊ दे बापा, आता पोरी झाल्या तिच्या मोठ्या मोठ्या, आता ही लाईनी आहे बाई शितली, हिचंही होय ना आता काही दिवसानं पाहुणे घेऊन आणते का नाही आणत तर काय माहीत. पाहिले त्या दिवशी म्हणलं होतं मी तिले, का म्हटलं शीतलचं लग्न नाही करत का, हाय म्हणलं एक पोरगा मायावाल्या ओळखीचा चांगला आहे म्हटलं, देशील तर दे म्हणलं, आता आणू का म्हटलं दाखवाले. नाही नाही म्हणे, शिकू देतो म्हणे माया पोरीले, दोघीचे तर झाले म्हणे, लाईनीचं शिकायचं इच्छा आहे म्हणे. तर मी म्हटलं बापा शिकू दे म्हणलं. मग हा नाही ना ते जास्त वयाची नाही आहे ना शिकली, काही एकोणीस वीस वर्षाची असन ते, नाही जास्त वयाची नाही आहे, शिकू दे ना, शिकली तर चांगली बनन गिनन काही. काय जीव बोलत असतं दिसते हो निसती. आ <laughs> तू काय म्हणता, तू म्हणू गिनू नको बाई कोणाले. आ आपल्या दोघ्यातच गोष्ट राहू दे. आणि ते तुले तर माहीत आहे चंदी कशी बदमाश आहे तर बोलाले, चंदी भांडाले सेन बाई आपल्या दोघीची काढून क चांगली. अहो एक वेळा नाही का मध्ये आपल्या रोशन्यासोबतच ते एका सामटीत दिसली होती बाई बोलताना. हा आणि मी चालली होती, मी पाहून राहिली बाई दुरून, मी त्याईले नाही दिसली, ते दिसले होते मले. तू काय म्हणतो पाय, ते नाही का आपली चंदाच्या पोराच्या मांग लागलेली आहे शितली. बाई बाई हो का हो? नाही मला एक दोन वेळा झलकले गिलकले म्हणा, पण मी म्हटलं जाऊ दे बाई, पोरानं पोरी होय बोलते म्हटलं एकमेकासोबत, काय आता त्याच्या नवीत पहिलच्यासारखं तर काही राहिलं नाही बाई, बोललं बोललं आणि केलं केलं. आजकाल तर पोरं पोरी बोलते म्हटलं आता गावातले, तेवढं काय आहे म्हणलं. आ तसं काही असं ना कौसुबाई तर मग काही खरं नाही बाई. चंदा नाही होऊ देत बाई तिले सून, शितलीले सून बनवतच नाही ते. चंदा वय म्हणलं ते ते आपल्या पोराले करते तरी का शितलीले काय माहित बाई. ते त्यायचं आता पाच बसन आपल्याला काय माहीत आहे का नाही. आता ते अं, त्या दिवशी अण्णा अण्णासोबत हाय हाय म्हणते नली शोभते तरी का आता इले एवढ्याले मोठाले पोरी झाल्या शोभते का इले? त्या दिवशी त्यानं दोन पोते आणून दिले गव्हाचे मग आपल्या नलीच्या घरी यानं बंडीनं. अरे लोक पाय बाई, लोक पाहिले लाज तरी वाटते का या नलीले? माहिती तिले कायची लाज हो, पहिले बी लाज कोणती होती तिले, त्या रव्यासोबत झालं होतं एवढं तर आ तर आता लाज ठेवणार आहे ते. पण बाई आता पोरी मोठ्या मोठ्या झाल्या व लग्नाच्या झाल्या, जवाया गिवायले एखादी खबर गिबर गेली हा कोणी लावली खोलीत तर कसं हो त्या पोरी नांदन का हो त्याच्या घरी? हे लहानवाली हिचंही लग्न व्हायचं आहे, मायच्या असे दंगडे दिसन माहीत पडन पाहुण्याले कोणत्या मागन का हो ह्या शितलीले? काय सांगाव बाई आता कौसुबाई, आता तरी तिनं सोडून द्यायला पाहिजे बाई, हाय का नाही? आता तो रव्या गेला बाई तिकडं बायकोले घेऊन, हा त्या गुजरातले म्हणते कुठं होय ना कुठं नाही तर त्या तर आता तिकडं आता त्याची काही खबर गिबर आहे नाही. हा आता ह्या अण्णा अण्णासोबत म्हणते जाऊ द्या लागू द्या, तसाही अण्णा पैसेवाला आहे. <laughs> हो म्हणून तर जास्त कामाला जाते नाही जात, तिचं तेवढं टेन्शन नाही घेत ना नली कामाचं एवढं. हा त्याच्याच पातीवर राहते न आपल्या अन्नाच्या, मग देते ना तिले पैसे गिसे देतच असन ना हो, हे काढत असन ना त्याच्याकडून पैसे. येऊ द्या बाई कौसुबाई, जाऊ द्या, आपल्याला का करा लागते, आपण आपलं पाहायचं. आता आमचाच घरचा माणूस कोणता उलीस कोणासोबत बोललं गिल्लं का बस दहा हात लावते हो आणल्या रावल्याचा बाप लवाले, तरी पण आपला स्वभाव तर असा आहे नाही. आ दादानं भाऊशिवाय बोलत नाही तरी पण असा तोंड करून पाय तसे डोळे वटारून पाय. मी म्हटलं मनातल्या मनात म्हणतो पाय किती पाय तर कोण भेटते तुले, आपण हायच नाही तसं तर नाही. आता पा बरं माय एका पोरीचं लग्न झालं बाई आणि एक दुसऱ्या आता याच्यासाठी पोट्टी पाहणं चालू आहे आपल्या रावल्यासाठी, आता हे मागचं बांधणं चालू आहे का नाही, रूम काढणं चालू आहे तर आ तरी पण ह्या माणसाची सवय गेली नाही ह्या आणल्याची, तरी पण पाहते टावर टीवर कोणत्या माणस माणसासोबत बोलत असली तर. गेले दिवस तुये बी अंता निघाले, लेकरं मोठे मोठे झाले ते, आता काय राहिलं हो? पाहू दे ना पाहते तर त्याले. लहान लहान लेकरं होते तसं म्हणू म्हणू तर दिवस काढले माय लेकराच्या तोंडाकडे पाहू पाहू तर आतापर्यंत निघले दिवस. बसा कौसुबाई चाय मांडतो मस्त दूध गीत आहे घरी, बसा चाय बनवतो. बनव बापा ते हातचा चाय मला तसंही आवडते, चांगला बनव हा, मस्त अद्रक गिद्रक आहे ना टाक मस्त. हो हो येता येता बाजार घेऊन आली ना तिकडून, हा मस्त बनवतो मस्त पिऊ दोघी जणी बसा. आता साखर कमी टाक जमा याच्यात, हा साखर जास्त टाकू नको बरं हा. हो हो, मी जास्त साखरेचा पेत नाही, कमीच साखर पाहिजे मला बी, बरोबर मानतो, टेन्शन नका घेऊ, कमीच साखर टाकतो.